नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
बाजारपेठ पोलीस स्टेशनची उत्कृष्ट कामगिरी. मेफेड्रॉन एम डी ड्रग्ज या अंमली पदार्थ तस्करीच्या गुन्ह्यात चार वर्षापासून फरार असलेल्या आरोपीस बाजारपेठ पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बाजारपेठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार एकवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क, एकवीस क व एकोणतीस नार्कोटिक्स या गुन्ह्यामधील मागील चार वर्षांपासून फरार असलेला आरोपी नामे सैफ सिकंदर बुरहान हा A P M C market Kalyan येथे येणार असल्याची बातमी पोलीस हवालदार सचिन साळवी यांना मिळताच सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला व डिटेक्शन ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुपवते व डिटेक्शन टीमचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील, पोलीस हवालदार सचिन साळवी, पोलीस हवालदार प्रेम बागुल, पोलीस शिपाई अरुण आंधळे यांनी फरार आरोपी नाव सैफ सिकंदर बुरहन, वय अडतीस वर्ष, राहणार गुलमोहर अपार्टमेंट, राबोडी, ठाणे याला शिताफीने ताब्यात घेतले व बेड्या ठोकल्या. सदर गुन्ह्याचा पुढील तपास बाजारपेठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुपवते करीत आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.